ही जी मुलगी आहे ही पुण्यामध्ये कामाला आहे ती आणि ती इथून तिच्या गावी चाललेली होती सकाळी साडेपाच पावणे सहाच्या दरम्यानची ही गोष्ट आहे ती सॉर्गेट बस स्टँडमध्ये बससाठी थांबलेली होती बस साठी थांबलेली होती ती तर त्यावेळेला आरोपी जो आहे तो तिथं गेलेला होता तिच्याकडे फिरताना पण दिसतोय आणि तिच्या शेजारी बसलेला एक माणूस उठून गेलेला आहे हे दोघांचं बोलणं चालल्यावर ती आरोपी तिच्याशी बोललेलं आहे तिच्याशी गोडगोड बोलून त्यानं ओळख करून घेतली तिच्याशी आणि तिला म्हटलं की फलटणची ब कुठं जाते ताई असं तिला विचारलं तर ती म्हटली की मला मला फलटणला जायचं आहे तर तो म्हटला की सातारची बस जी आहे ती इथं नाही लागत म्हणे तिकडं लागलेली आहे म्हणे तर ती म्हटली नाही बस इथंच लागते म्हणून मी इथं बसलेली आहे तर तो म्हटला की नाही तिकडं लागलेली आहे चल म्हणे मी तुला घेऊन जातो आणि सी सी टी व्ही फुटेजमध्ये ती मुलगी त्याच्याबरोबर जाताना दिसते आहे आपल्याला तर ती त्याच्याबरोबर गेली आणि तिथं गेल्यानंतर बसमध्ये अंधार होता म्हणून तिनं हा प्रश्न काढला की बसमध्ये तर अंधार आहे म्हटली ती तर त्यावेळेला तो म्हटला की ही रात्रीची लेटची बस आहे त्यामुळे लोक झोपलेले आहेत म्हणून दिवे बंद आहेत तू वरती चढून टॉर्चने चेक करू शकते आणि मग तिला असं गोड बोलून त्यानं वरती चढायला सांगितलं ती ज्या वेळेला टॉर्च लावायसाठी वरती गेली त्यावेळेला मग मा यानं मागून दरवाजा लावून घेतला आणि तिच्या बाबतीत हा अतिप्रसंग घडलेला आहे तिथे त्याच्यानंतर तो आरोपी उतरून गेला ही मुलगी बसमधनं उतरली आणि आपल्या बसने म्हणजे कुठंही तिथं दुसऱ्या बसचं एक ड्रायव्हर तिथं दिसत आहे वगैरे पण ती उतरून दुसऱ्या बसने आपल्या गावी चाललेली होती आणि जात असताना मग तिनं मित्राशी बोलली आणि मित्रांना सांगितल्यानंतर ती पोलीस स्टेशनला इथं कंप्लेंट देण्यासाठी आली काल ती इथं पोलीस स्टेशनला आल्यानंतर तिनं कंप्लेंट दिल्यानंतर आम्ही इमिजिएट सी सी टी व्ही फुटेज काढलेले आहेत तिथले त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये आरोपी आम्हाला निष्पन्न झालेला आहे सदर आरोपी हा ग्रामीणच्या हद्दीतला शिरूर गावचा आहे याच्यावरती पूर्वी तीनशे ब्याण्णवसारखे शिजूर शुक्रापूरला गुन्हे दाखल आहेत आणि आरोपीची हे झालेलं आहे निष्पन्न झालेलं आहे ह्याच्यातला या आरोपीला शोधायला कालपासून जवळपास आमच्या आठ टीम काम करत आहेत क्राईमच्या टीम आहेत झोनच्या टीम आहेत आणि जवळपासच्या भागामध्ये सगळीकडे त्याचा शोध घेतला जातोय डॉग स्पॉड पण रात्री नेलेला होता तिथल्या शेतांमध्ये वगैरे कुठं लपून बसला असेल तर त्या दृष्टीने आमचा सर सगळा कालपासूनच चालू आहे या संदर्भात बस ज्या सांगोला डेपोची त्याचे चालक कुठे होते बस लॉक केलेली नव्हती का आगार प्रमुखांबाबत आगार प्रमुखांशी तुमचं काही बोलणं झालंय का ज्यांच्या प्रॉपर्टीत ही घटना घडली आहे त्या लोकांना एस टीच्या कुणालाच काही माहिती नाही आहे असं काही घडलंय त्यांच्याकडे असं माहित नसायचा प्रश्न नाहीये तिथं परंतु आमच्याकडे कंप्लेंट आल्यानंतर आम्ही त्याच्यावरती कारवाई चालू केलेली आहे तिथं रात्री सुरक्षा रक्षक नसतात का पॉईंट आहे आपला पोलिसांचा त्या सीसीटीव्ही चा आउटपुट आपल्या स्वारगेट पोलीस ठाण्यामध्ये बरोबर मध्ये बस पार्क केलेली होती स्वारगेट एस टी स्टँडच्या अशा बसमध्ये रेप होतो बलात्कार होतो एका सव्वीस वर्षाच्या मुलीवरती आणि त्या आजूबाजूला कुणालाच कळत नाही तुम्हाला वाटत नाही का की सिस्टीममधले काही लॅब्सेस आहेत ज्याचे हे परिणाम आहेत नेमका दोष कोणाचा आहे चूक कोणाची आहे एस टी आगारात बस लावून ती लॉक न करणाऱ्या चालक वाहकाची ती बस लॉक होऊ शकत नाही म्हणून एस टी प्रशासनाची की तिथं सी सी जे आहेत त्याचं मॉनिटरिंग नीट झालं नाही म्हणून पोलिसांचं ऍक्च्युअली चा पेट्रोलिंग चालू असतं पण प्रत्येक बसला जाऊन पोलिस चेक करू शकत नाही बसमध्ये काय होतंय आणि ही बस आतमध्ये होती त्यामुळे सेक्युरिटीचा प्रश्न तिथल्याही येतो डेपोमध्ये सेक्युरिटीचं काय आहे त्याच्याबद्दल दुसरी गोष्ट असं आहे की हा ही गोष्ट झाल्यानंतर मुलगी बसमध्ये बसून निघून गेलेली आहे तर तिनं थोडा जर आरडाओरडा तिथं केला असता तर इमिजिएट लोकांनी बऱ्यापैकी मदत केली असती सी फुटेज मध्ये आपल्याला दिसत आहे तो आरोपी खाली उतरतोय पण असा कुठला प्रकार तिथं झालेला आडून आलेला नाहीये मुलीची तब्येत कशी आहे मुलीची तब्येत एकदम व्यवस्थित आहे ती काल व्यवस्थित बोलत होती आम्ही स्वतः तिच्याशी बोललेली आहे आणि तिचं मेडिकल पण चालू आहे सीसीटीव्ही मध्ये कोणत्या दिशेने दिसत तपास नक्की कोणत्या दिशेनं म्हणजे मुलगी फिल्टरला गेलेली आहे मात्र आरोपी स्वर्गेट बाहेर पडल्यानंतर कोणत्या दिशेनं गेला जी आहे आहेत कुठल्या भागामध्ये तपास करतो आता पथकं जी आहेत ते मी डिटेल तुम्हाला देऊ शकत नाही कारण ह्याच्यामध्ये असं आहे की आरोपी जर जागा झाला ऑलरेडी आम्ही त्याला कालपासून शोधतो तो आमच्या ताब्यात आलेला नाहीये त्यामुळे जे पूर्ण डिटेल्स मी आपल्याला आता इथे देऊ बोलणं माझं पर्सनली अजून त्यांच्याशी काही बोलणं झालेलं नाहीये पहिला आम्हाला आरोपी निष्पन्न करणं त्या मुलीची काळजी घेणं ह्या आमच्या प्रायोरिटीच्या गोष्टी आहेत त्या झाल्यानंतर आज आता आम्ही त्याच्यामध्ये माहिती घेऊ त्यांच्याकडून नाही त्याच्याबद्दल मी डिटेल घेतलेले बसच्या बाबतीतले त्या फक्त बस आम्ही सेक्युअर करून ठेवलेली आहे कारण आम्हाला मेन म्हणजे पहिला आरोपी तो ताब्यात घेणं हे आमच्यासाठी फार महत्वाचं आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे मुलीची मेडिकल करून घेणं आणि तिचं मानसिक त्याचबरोबर टीम लावून सगळीकडचं तपास ती कॉन्सन्ट्रेट करणं हे महत्वाचं आहे त्याच्यामध्ये आता हे पॉईंट दरम्यान आम्ही घेऊ घेऊन महत्वाचं साडेपाच साडेपाचची जर घटना असेल म्हणजे चार नंतर स्वर्गेट आगारातले वर्दळ जे आहे वाढायला सुरुवात होते मग अशा सगळ्या गर्दीच्या ठिकाणी अशी घटना होणं हे नक्की मग कुणाचं अपयश आहे माईकवरून वरून अनाऊन्सिंग केलं जातं की फ्लॅट क्रमांकाला कुठली बस लागलेली आहे काय आहे मग ही नक्की घटना संगमतानं घडली की मग नक्की काय सीसीटीव्ही फुटेज आता प्रश्न त्याच्यावरती मी जास्त बोलणार नाही पण सीसीटीव्ही फुटेजमध्ये लोक भरपूर दिसत आहेत तिथं स्टँड लोक आहेत ती मुलगी बसमधन त्या उतरली त्यावेळेला शेजारच्या बसमधले ड्रायव्हरही चढताना दिसत आहेत लोकांचा वावर हा तिथे दिसतोय इव्हन तो माणूस आरोपी तिच्याशी बोलत होता ते दोघं बोलत होते ता त्या टाइम ला तिथे एक व्यक्ती बसलेली होती आणि मुलगी त्याच्याबरोबर गेली तिथेही आजूबाजूला लोक दिसत आहेत ओव्हरऑल सगळीकडे तिथं लोकांचा वावर होता हे दिसत आहे सीसीटीव्ही फुटेजल्यावर फुटेज मध्ये आरोपी खाली उतरला की लगेच दोन मिनिटात मुलगी हे झालेली आहे खाली उतरलेली आहे आणि नंतर ती निघूनही गेलेली आहे बसमध्ये बसून ती गेलेली होती निंब्या रस्त्यात गेल्यानंतर तिने तिच्या मित्राला फोन केला आणि त्याच्यानंतर मग ते ती परत त्यांना सांगितलं की नाही तू ह्याच्यात कम्प्लेंट कर त्यानंतर मुलगी जवळपास नऊच्या दरम्यान पोलीस स्टेशनला आलेली आहे ह्या सगळ्या गोष्टीची माहिती द्यायची शॉक मध्ये होती का हे सगळं झाल्यामुळं तिला काय करावं हे कदाचित आपण तसं म्हणू शकतो त्याच्यामध्ये तिला सुचलं नसेल आणि त्यामुळे ती उशीर आली असेल परंतु ती आल्यानंतर आपण इमिजिएट तपासाची चक्र सगळी फिरवलेली आहे Yan... गुन्हेगार बऱ्याच गुन्ह्यांमध्ये आहे त्याचा म्हणजे तीनशे ब्याण्णव सारखे गुन्हे आहेत त्याच्यावरती शिकरापूर शिरूर ह्या भागामधले त्याच्यावरती गुन्हे आहेत एसटी विभागातल्या अधिकाऱ्यांच्या